काल निफाड तालुक्यातील विंचूर शहरात पवन जाजू यांच्यावर झालेल्या चाकू हल्ल्यानं संपूर्ण परिसर हादरला. यामुळे विंचूर शहरातील व्यापारी वर्गात संतापाची लाट उसळली. व्यापाऱ्यांनी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आज विंचूर शहरात कडकडीत बंद पाळला. लासलगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन सादर करून कारवाईची मागणी करण्यात आली. या निमित्तानं हॉटेल, दुकाने, बाजार नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवला. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसंच हल्लेखोरांवर कडक कारवाई केली जाईल. नागरिकांनी शांतता ठेवावी असं आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.
रोजी जो प्रकार झाला त्या अनुषंगाने लासलगाव पोलीस स्टेशन येथे अ, लासलगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर दोनशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अनुषंगाने भारतीय न्यायसंहिता एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर त्यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ अटक करून आज रोजी त्याला आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत आणि आम्ही पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.